कुठंच दम निघत नाही.
मग पाठीमाग थोडं पाठी.
आता तर गाडी स्टार्ट झाली. समस्त वंजारी समाज महाराष्ट्र राज्य आयोजित
भाऊ भाऊ ऋषी ऋषी कधी
समाजातील गुणवंतांचे, गुणवानांचे या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित
चांगला व्हिडिओ व्हिडिओ लावा तुम्ही चांगला करा.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पद्मश्री डॉक्टर तात्यारावजी लहाने साहेब, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सुमंतरावजी भांगे साहेब, सन्माननीय दिलीपरावजी ढोले साहेब, सन्माननीय अविनाशजी ढाकणे, हरिभक्तपरायण पानेगावकर महाराज, हरिभक्तपरायण सानप आईसाहेब, माननीय दादाजी विधाते पद्मश्री, ज्यांनी आत्ताच आपली फीस काय आहे त्याच्या सहित भाषण केलं, सन्माननीय कांगणे गुरुजी, ज्यांचा आज इथे सत्कार झाला, सन्माननीय राहुलजी केंद्रे, राजेंद्रजी घुगे, प्रदीपरावजी करपे, अशोक महाराज, विनोदजी वाघ, विजयजी लहाने, अरुण खरमाटे, फुलचंद्ररावजी चाटे, ज्यांनी आज कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं आयोजनाची जबाबदारी घेतली ते डॉक्टर सन्माननीय अमोलजी गीते, आपल्या सर्वांना एकत्रित आणण्याचं ज्यांनी आव्हान पेललं आणि या कार्यक्रमाचं संचालन आणि भाषण दोन्हीही केलं, मी प्रेमाने त्याला ऑल पार्टी हुरियत कॉन्फरन्सचा नेता म्हणतो, सन्माननीय धनराजजी गुट्टे, आज या व्यासपीठावर समस्त समाजाच्या वतीनं ज्यांचा गुणवत्तक म्हणून सत्कार झाला ते सर्व गुणवान, व्यासपीठावर ज्यांची मी नावं घेतली नाही त्यांची क्षमा मागून सन्माननीय व्यासपीठ, खरं तर आज काय बोलावं हा माझ्यासमोर प्रश्न आहे. तसा प्रश्न मला कधीच पडलेला नाही, कारण जीवनामध्ये पहिल्यांदा आत्तापर्यंतच्या राजकीय प्रवासात समाजाने मला समाजातील गुणवंताचा सत्कार करण्यासाठी पहिल्यांदा बोलवलं. संजय भाऊ इथं आहे आणि आजच्या कार्यक्रमाला पंकजाताई पण येणार होत्या, पण त्यांनी म्हणले आता भाऊ चाललाय, मी मागे थांबते, तूच माझ्या वतीनं शुभेच्छा दे. ताईंच्या वतीनं सुद्धा आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. इतक्या दिवस तुम्ही मला बोलवत नव्हतात म्हणून मला येता येत नव्हतं. आता एकाएक तुम्ही बोलवायला मी आलो, याला म्हणतात संघर्ष. मी आतलं सांगत नाही. संघर्ष काय असतो? जीवनातला संघर्ष डोळ्यासमोर मी स्वर्गीय मुंडे साहेबांचा पाहिला, या समाजाचा पाहिला, अनेक समाजाचा पाहिला. आणि या इथून ज्यावेळेस मी सिंहावलोकन करतो स्वतःच, तो जीवनाचा प्रवास आठवल्यानंतर आत्ता सुद्धा माझ्या अंगावरती शहारे येतात.
आज या सकल समाजाच्या वतीनं समाजातील गुणवंताचा सत्कार माझ्या हाताने होत आहे. माईच्या त्या समाजाने मला किती शिव्या दिल्या ते मला माहिती आहे. खरंय ना? मला खोटं बोलायला जमणार नाही. मी जे बोलतो इथं इथं आणि इथलं सिंक्रोनाइज झाल्याशिवाय.